तर नागपूरमध्ये सुद्धा आज मतदान पार पडलेलं आहे. नागपूरमध्ये साधारण पाच वाजेपर्यंत सत्तेचाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. यावेळेस नागपूरमध्ये थेट लढत होती नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे यांच्यामध्ये. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांनी मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्यासोबत थेट लढत नितीन गडकरी यांची. नागपुरात पाच वाजेपर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकं मतदान पार पडलं. नागपुरातून नितीन गडकरी यांनी मतदान केलं. सहकुटुंब नितीन गडकरी हे मतदानासाठी पोहोचले होते. काँग्रेसच्या विकास ठाकरेंसोबत नितीन गडकरी यांची थेट लढत आहे. गेले अनेक दिवस नागपूरमध्ये जोरदार प्रचार नितीन गडकरी यांच्याकडून करण्यात आला. सोबतच त्यांच्या विरोधात जे आहेत उमेदवार काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्याकडूनही प्रचार करण्यात आला. आज त्यांचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे. चार जून रोजी याचा निकाल लागणार आहे. नागपूरमध्ये संध्याकाळी पाच पर्यंत साधारण सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकं मतदान पार पडलेलं आहे.
नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. सगळ्यांनी मतदान करावं, कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे, पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि निश्चितपणे यावेळी नागपूरमध्येही जवळपास पंच्याहत्तर टक्के मतदान करण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रयत्न केला आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल आणि या निवडणुकीत मी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे. प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. सगळ्यांनी मतदान करावं.
मतदान केलं आहे आणि नागपुरातली जनता सुद्धा सात वाजेपासून मतदानाला निघाली आहे.
मंगेश नीचे कर मोबाईल.
मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे.
कैमरे संभाल.
सुद्धा कारण की जनतेमध्ये उत्सुकता आहे.
अरे मेरी मेरे भी नीचे कैमरा.
या सरकारच्या विरोधात मतदान करण्याची उत्सुकता प्रचारादरम्यान आम्हाला दिसली आणि सकाळपासून जो एक तास झाला आहे तर मतदान केंद्रावरही उत्सुकता दिसत आहे.
भाऊ, थोडासा हात घे ना मागे.
मला वाटते पंचावन्न ते साठ टक्केच्या जवळ मतदान झालं.
भाई, लाईट दे.